मित्रांनो, आज खरं माणसाच्या दुःखाचं मूळ एकच आहे, ते म्हणजे प्रत्येकाला वाटतं की गोष्टी माझ्या मनाप्रमाणे घडाव्या, सगळ्यांनी माझंच ऐकावं. हे हा मला वाटतं झाला भोगवादाचा विषय. जोपर्यंत आपण त्यागवाद अंगीकारत नाही तोपर्यंत ही भावना जाणार नाही आणि आपलं दुःख कमी होणार नाही. म्हणून म्हणतो की परिस्थितीच्या पुढे माणसाचं काही नाही. वक्त बडा बलवान आहे. क्षणात काय कशाचं काय होईल सांगता येत नाही. ताकद येते, ताकद जाते. वेळेपुढे nobody can do anything. आणि प्रत्येकाची वेळ असते हे समजावून घ्या. तुमची वेळ असेल लोक तुमचं ऐकतील, वेळ गेली असेल ऐकणार नाही. Hence don't cry but try to be better by considering that जसं जसं शरीर पुराणं होतं, गाडी खटारा होते, ती रिपेअर केली तर ओरिजिनलसारखी होत नाही, ओरिजिनलसारखी सर्व्हिस देत नाही. म्हणून प्लीज अंडरस्टँड, अंडरस्टँड, अंडरस्टँड आणि आहे त्या परिस्थितीत ॲडजस्ट करून सुख मानून सुखी व्हा. जशी दृष्टी तशी सृष्टी. म्हणून ही दृष्टी फार वाईट आहे. चांगली दृष्टी असली सगळंच चांगलं, दृष्टी खराब असली सगळंच वाईट, दुःख दुःख. म्हणून दृष्टी चांगली ठेवा. बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह. दिस जातील, दिस येतील, दुःख जाईल, सुख पाहिलं. हा आशावादी राहा, आशा राहा. Thank you. Ramdas Khandagale.